आम्ही पहिल्यांदाच तुम्ही आम्हाला तुमचं मौल्यवान मत देऊन आम्हाला तुम्ही येथे निवडून आणलेलं आहे. त्यामुळे आमची आता ही फार मोठी जबाबदारी आहे आणि कर्तव्य आहे की तुम्हाला ह्या अडचणीतून कसं लवकर बाहेर काढता येईल.
खरं तर राजकीय क्षेत्रातील व्यक्ती बऱ्यापैकी तुम्ही पाहणी करायला आलात आणि मदत घेऊन आलात, ही एक सकारात्मक गोष्ट आहे. परंतु इतरांना काय आवाहन कराल की आपल्या आपल्या पद्धतीने बाकीचे जे मोठे मोठे लोक आहेत ती सामाजिक संस्थेतून, कारण रिअलमध्ये अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. सकाळी या ठिकाणी खिचडी शाबू करायला पण पाणी नव्हतं म्हणतात, फिल्टरचं पाणी नव्हतं.
बरं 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 कसं माहिती आहे का, एक माणूस प्रत्येक ठिकाणी पोचू शकत नाही,
फिल्टरचं पाणी.
100.
त्यामुळे प्रत्येकाने मदतीचा हात पुढे केला तर ह्यांना फुलाची पाकळी तर मदत मिळू शकते. दिवसभरातून एक टाइम जरी जेवण भेटलं तर हे लोक कशी तरी एक दिवस तो ढकलू शकतात. त्याच्यामुळे ज्या संस्था आहेत माझी, त्यांना पण विनंती आहे की तुमच्याने शक्य होईल तसं पाण्याची बॉटल्स, खाण्याचं सामान हे त्यांना पोच करावं.
आपल्यातर्फे <clears throat> जोपर्यंत परिस्थिती सर्वसामान्य होत नाही तोपर्यंत मदत असणारच का?
हो, आमच्याकडून मदत राहणार.
काय
मॅडम, मी कलेक्टर साहेबांना सकाळी फोन केलता. तिथं कलेक्टर साहेब काय म्हणले, तुम्ही सध्या अडकलात का? पाण्यात अडकलं तर काढण्यासाठी बोट पाठवतो असं म्हणले. अडकले नाही, घर पाण्यात अडकलेत, पूर्ण गावात पाणी. मग त्यांनी तहसीलदार साहेबांना फोन केला. तहसीलदार साहेबांनी पुन्हा फोन केला, तुम्ही अडकलात का पाण्यात म्हणून. आम्ही म्हणलं आम्ही पाण्यातनं बाहेर निघालोय पण खाण्यापिण्याची सोय नाही असं आम्ही त्यांना सांगितलं. मग खरे मॅडमला पण आम्ही रात्री फोन केला. किती तर लोक मॅडम असे आहेत की त्यांना सकाळपासून अन्न पाणी पण भेटी नाही, पाणी तर स्वच्छ चांगलं भेटीच नाही गेले. हे ह्याच्यासाठी आम्ही पूर्ण मार्गदर्शन केले. तलाठी भाऊसाहेब आता म्हणतात, मॅडम तुम्ही पाण्यात अडकलात का? मी म्हणलं पाण्यात नाही अडकलं, निघालोय, पण अडकल्यावरच बघायला येण्यापेक्षा तुम्ही असं यायला पाहिजे की गावात पाणी शिरलंय ना तुमच्या, म्हणजे तुम्ही एवढा बचाव गाव करायला पाहिजे होते त्या टायमाला. नुसता बुडल्यावरच मरायला येणे काढायला येण्यापेक्षा बुडा लागले लोक आहेत त्यांना वर वाचवायचं कसं हे प्रयत्न करा ना. हलवले बाकी सगळं सामान भिजले.
माझ्या म्हणजे मिस्टरांच्या पाठी, आमदार राजू खरे यांच्या पाठी लागून थोड्याशा फळांची आणि खाण्याची पिण्याची सोय करून मी आतापर्यंत इथं पोचले. आणि इथं आल्यावर खरंच इथं खूप विदारक दृश्य आहे. खरंच हे लोक सांगतात की दर 5 वर्षाला ही परिस्थिती अशी असते म्हणून. आणि खरं तर शासनाने खूप लक्ष द्यायला पाहिजे. ह्या गोष्टी जर वारंवार घडत असतील तर ह्याच्यावर व्यवस्थित ठोस उपाययोजना केल्या पाहिजेत. कारण की आपल्याला प्रत्येक माणसाला एक मूलभूत सुविधा ह्या पोचवल्या पाहिजेत किंवा त्या मिळाल्याच पाहिजेत. आणि आज इथे येऊन मी परिस्थिती बघते की बरीचशी लोकं ही पुराच्या पाण्यात अडकली आहेत, बरीचशी लोकं ज्यांना शक्य झाले ती रोडवर जाऊन थांबलेली आहेत. त्याच्यामुळे माझी शासनाला पण विनंती आहे की तुम्ही हे वातावरण बघा आणि तुमच्याकडून जेवढं शासनाकडून जेवढं शक्य होईल ते ह्या पूरग्रस्तांना तुम्ही मदत आम्हाला पोचवा.
प्रशासनाकडून आणखी मदत मिळाली नाही, पण आता तुम्ही जे अन्नदान मदत जी करायला आलात ते कुठल्या कुठल्या गावाला मदत करणार आहात?
आता हे आमच्याकडून बेसिक तुम्हाला हे मदत होतीये. जोपर्यंत आता ही लोकं अडकलेत तोपर्यंत खिचडी वाटप होत राहील, फळं वाटप होत राहतील आणि जोपर्यंत शासनाचं येत नाही काही मदत तोपर्यंत आम्ही मदत करत राहणार.
प्रशासन बी लक्ष देत नाही, प्रशासन पण पोहोचत नाही, लवकर येत नाही.
प्रशासन मॅडम वरूनच गेले.
आता पहिली गोष्ट कसं आहे, हे खूप सुविधा तुमच्या म्हणजे म्हणतात ना सुधारणा व्हायला पाहिजे होत्या, पण आता आम्ही पहिल्यांदाच तुम्ही आम्हाला तुमचं मौल्यवान मत देऊन आम्हाला तुम्ही हे ते निवडून आणलेलं आहे. त्यामुळे आमची आता ही फार मोठी जबाबदारी आहे आणि कर्तव्य आहे की तुम्हाला ह्या अडचणीतून कसं.